संपूर्ण मानवजातीला काळीमा फासणारी घटना म्हणजे मालेगाव येथील 4 वर्षीय कुमारी यज्ञा जगदीश दुसाने या चिमुकलीवर झालेला अत्याचार. संपूर्ण महाराष्ट्र या घटनेने हादरून गेला आहे. फिरताना मुलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करून माणुसकीचा अंत केला आहे. अशा नराधमास तातडीने फाशी व्हावी, संबंधित कुटुंबाला न्याय मिळावा, पुन्हा अशा घटना घडू नयेत यासाठी कडक पावले उचलावीत. Kolhapur मधील सर्व ओबीसी समाज व विश्वकर्मा समाज तीव्र निषेध करत आहे. या घटनेने भयभीत झाल्याने दुसाने कुटुंबियास शासनाने मानसिक व भरीव आर्थिक सहकार्य करावे ही नम्र विनंती आज करण्यात आली. यावेळी बळवंत सुतार, केंद्रीय सदस्य चंद्रकांत कांडेकरी, जिल्हाध्यक्ष कृष्णा लोहार दानोळीकर, कार्याध्यक्ष नामदेवराव सुतार निवडेकर, अध्यक्ष सुतार लोहार बहुउद्देशीय संस्था Kolhapur, दत्तात्रय सुतार, सौ उर्मिला सुतार, सुधाकर सुतार, सचिन सुतार, प्रफुल्ल लोहार, शशिकांत सुतार, भारती आडूरकर, भरत सुतार, शरद सुतार, दीनानाथ सुतार, मुकेश लोहार, राजकुमार सुतार, सौ सुनीता लोहार, श्रीमती सुधा लोहार, नरेंद्र आडूरकर, गणपती सुतार, वसंत सुतार, ओम कांडेकरी, अशोक सुतार, अशोक सातुसे, प्रवीण लोहार, आदिनाथ सुतार, बाबुराव लोहार, विजय कांडेकरी, पांडुरंग सुतार व ओबीसी बांधव व भगिनी उपस्थित होते. Satark Live News वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.
प्रभू विश्वकर्माची सर्वजण ही लेकरं आहेत.
होय का?
प्रभू विश्वकर्मा, तर प्रभू विश्वकर्मा म्हणजे विश्वाचं ज्यांनी निर्मिती केली त्याचे आम्ही सर्वजण आहोत. तर मालेगावमध्ये इतकी मोठी दुर्घटना घडली की 4 वर्षाच्या मुलगीवर एका नराधमानं रेप करून, बलात्कार करून तिची निर्घृण अशी हत्या केली. त्या नराधमाला फाशी शिक्षा व्हावी ही आमची एक कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या कुटुंबाला आर्थिक आधार मिळावा, कारण कुटुंब ते गरीब घरातलं आहे, तर त्यांना आर्थिक आधार मिळावा यासाठी आम्ही सर्वजण आज इथं आलो. आणि तुमच्या माध्यमातून वर जे काय पूर्तता करायची असेल ती तेवढी करावी अशी ही कळकळीची विनंती करतो.
आर्थिक आधार लिहिलं नाही आपण.
लिहिले, भरीव आर्थिक सहकार्य करावे ही विनंती.